आता मी पिक्चर एक केलेला आहे, गांधी टॉक्स,
हां.
सायलेंट मूवी, किशोर बेळेकरची, आणि मी विजय सेतुपती त्याची आई झाली आहे.
सायलेंट मूवी, हां. बेळेकर, किशोर बेळेकरची. हां.
पण एवढा गोड माणूस आहे ना, आमच्या मेले मराठीत किंवा हिंदीमध्ये एवढूस असलं तरी असे करणारे, पण तो एवढा मोठा माणूस असं मांडी घालून जमिनीवर बसायचा.
हां.
आम्ही इतक्या गप्पा मारल्या दोघांनी, कारण तो माझा मुलगा झालाय आणि मी त्याची आई झाली आहे.
हं, हं.
इतक्या गप्पा मारल्या आणि तो इतका साधा आहे, हे लोकांनी शिकलं पाहिजे. मी शेवटच्या दिवशी जेव्हा पॅकअप झालं ना, त्यांनी मला नमस्कार केला.
हां.
मी त्याला असं उचलला, त्याचे गाल ओढले होते, कारण मला तो आवडला. कारण एवढा मोठा नट असून माज नाही हो, नाही तर आपल्याकडे एवढंस तर माज किती असतो.
खरंय.
अशी साधी माणसं सुद्धा आहेत. मध्ये किशोर म्हणाला की AR रहमाननी संगीत दिलंय ना, तर आम्ही सगळे बघत होतो म्हणे, आणि सगळं शांत होतं कारण ह्याच्यात आवाजच नव्हता, आणि कोणतरी घोरत असल्याचा आवाज आला. तर रेहमान म्हणाला, समबडी स्नोरिंग म्हणाला. तेवढ्यात तू तिथे झोपलेली आली, तो घोरण्याचा आवाज,
हो. <laughs>
तो घोरण्याचा आवाज. आणि रेहमाननी ते ऐकलं तर म्हणतं कोणतरी झोपलंय, घोरतंय. ते घोरत मी होती, तो आवाज काढला होता.
अच्छा, असं केलं. म्हणजे इतकं बारकावे नाही केले. सिनेमा लोकांसमोर येईल तर काहीतरी वेगळा अनुभव येईल.
वेगळा वेगळा. आणि म्हणून मी किशोरला विचारलं, गांधी टॉक्स हे नाव काय आहे?
हां.
तर म्हणाला, आपल्या रुपयावर कोणाचा फोटो असतो? म्हटलं गांधीजींचा.
हो, हो.
आणि आजकाल नोकरीसाठी सगळ्यासाठी हे लागतं, आणि हे गांधी बोलतात, नोटा बोलतात.
हो, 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 हो. हां. हां, म्हणून ना.
म्हणजे आपण करतो त्याचा अर्थ विचारला पाहिजे.
प्रेम.
म्हणून आम्ही त्या चाळीत करत होतो, त्या सगळे बसलो होतो ना, मला तो बिछाना होता, असं गरीबचं घर होतं ते खूपच, म्हणजे तिथे राहतही नव्हते वाटतं कोणी त्या घरात, चाळच होती ती शिवडीला शिवडीला.
हां. हां. हां.
तेव्हा मी विचारलं, गांधी टॉक्स म्हणजे काय? मला त्याचा अर्थ नाही कळला.
बरोबर आहे. हां.
तेव्हा मला किशोर म्हणाला की फोटो कोणाचा असतो रुपयावर? गांधीजींचा. नोकऱ्या पाहिजे तर काय लागतं? पैसे लागतात. म्हणजे गांधी बोलतात, गांधी टॉक्स.
असं ते.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.